मनामध्ये एक दुःख आहे की चौदा वर्षानंतर प्रभू रामाचा देखील वनवास संपला, पण मुंबई गोवा रस्त्याचा आमचा अजून वनवास संपत नाही. त्याचं दुःख माझ्या मनामध्ये आहे, त्याच्या वेदना माझ्या मनामध्ये आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांसोबत माझं बोलणं देखील झालेलं आहे. एक शिष्टमंडळ घेऊन मी स्वतः गडकरी साहेबांना जाऊन देखील भेटणार आहे की स्वतः तुम्ही आता लक्ष घाला. हा जो बांधकाम सार्वजनिक बांधकाम मंत्री आहे त्यांनी डिसेंबरच्या आधी म्हणजे मागच्या वेळेला जाहीर केलं होतं की पुढच्या गणपतीच्या आधी हा मुंबई गोवा रस्ता सगळा पूर्ण होऊन जाईल. पण आजही मी काल आता दोन दिवस झाले आलोय, अतिशय वाईट अवस्था आहे. गणपती आमचे जाऊ शकत नाही, गणपती व्यवस्थित जाऊ शकत नाही पेणमधून कोकणामध्ये. अशी रस्त्याची अतिशय वाईट अवस्था आहे. चौदा चौदा वर्ष होऊन गेली, आम्ही काय पाप केले असा प्रश्न माझ्या मनामध्ये आहे. आणि म्हणून स्वतः आता मुख्यमंत्र्यांनी कबूल केलंय, देवेंद्र फडणवीस साहेबांनी कबूल केलंय की आम्ही दोघे आता लक्ष घालतो आणि शक्यतो लवकर लवकर रस्ता आम्ही बनवून घेतो.
या अगोदर देखील
भाई, चौदा वर्ष झाले, चौदा वर्ष झाले या हा संपूर्ण रस्त्याचा जो प्रश्न आहे तो रखडलेला आहे.
होय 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 होय.
दोन तीन सरकार देखील येऊन गेलेले आहेत, मात्र हे सरकार आल्यानंतर रवींद्र चव्हाण यांनी पनवेल पासून कुडाळपर्यंत दौरा केला होता आणि गणपती येण्याच्या आधी.
नाही, फक्त चमकेगिरी करण्यापेक्षा, शायनिंग मारण्यापेक्षा खऱ्या अर्थानं काम झालं पाहिजे तिथे. अजून अनेक पूल झाले नाहीत, अनेक ब्रिजेस झाले नाहीत. जे एका बाजूला रस्ता आहे त्याच्यामध्ये खड्ड्यामध्ये सगळे रस्ते आहेत, रस्ताच नाही आहे अशी अवस्था आहे. तर नुसती पाहणी देऊ कशासाठी? खरं तर त्यांचा राजीनामा आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी घ्यायला पाहिजे. हा कुचकामी मंत्री आहे, मी डायरेक्ट सांगतोय आज युती असताना देखील, कारण कोकणवासियांचे हाल आम्हाला बघत नाही, कोकणाची माणसं आम्हाला जाब विचारतायत, रामदास भाई तुम्ही काय करताय? आम्ही सहन किती, आम्हाला पण सहन मर्यादा आहेत. मला माहिती आहे आपण दाखवणार आहात आणि बोलणार आहात की युतीमध्ये रामदास कदम यांनी देखील युती असताना देखील घरचा आहेर दिला, ही बातमी तुम्ही आता देणार आहात, मला ती कल्पना आहे, पण माझा नाईलाज आहे त्याला.
आहेत ना, मी मुख्यमंत्र्यांना फक्त एवढंच सांगेन, युती धर्म पाळण्याचा अधिकार फक्त रवींद्र चव्हाण याचा नाही. युती धर्म पाळण्याचा अधिकार हा सर्वांचा असतो. जशास तसं उत्तर द्यायला रवींद्र चव्हाण हा समर्थ आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून फार सौजन्याने राहण्याचा माझा स्वभाव आहे, परंतु जर मी सौजन्य सोडलं तर अतिशय वाईट पद्धतीने वागायला मी तयार आहे. त्यांनी कधी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.